संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
दिवा रेल्वे स्टेशनजवळ अज्ञातांकडून बारा रिक्षाची तोडफोड, पकडण्याचा प्रयत्न केला असता दाखवले चॉपर. ठाणे शहराच्या दिवा परिसरामध्ये सत्तावीस जून रोजी पहाटे पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने दिवा रिक्षा स्टँडजवळ लावलेल्या तब्बल बारा रिक्षांची लोखंडी सळईने तोडफोड केल्याचा प्रकार समोर आला आहे. तोडफोड करत असताना आजूबाजूच्या नागरिकांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने चॉपर बाहेर काढून आजूबाजूच्या नागरिकांना धमकावले. त्यामुळे कोणीही नागरिक त्याला पकडण्यासाठी पुढे गेले नाहीत. त्याची संधी साधून तो तेथून पसार झाला. मात्र त्याने रिक्षाची तोडफोड का केली, त्याचा हेतू काय होता, याबाबत अद्यापपर्यंत कोणतीही माहिती मिळू शकली नसून या प्रकरणाचा पुढील तपास दिवा पोलीस स्टेशन करत आहे. मात्र या घटनेमध्ये एकूण बारा रिक्षांच्या काचा तुटल्याने व सीट फाटल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे.